रोहा नगरपालिका ॲक्शन मोडवर. नगरपालिकेची अनधिकृत बांधकामावर धडक कारवाई. खासदार तटकरे यांच्या आदेशांची अखेर अंमलबजावणी. रस्त्यावरील अनधिकृत टपऱ्या, गाड्या, अनधिकृत वाढीव बांधकामावर पालिकेचा फावडा. रोहेकर नागरिकांकडून या कारवाईला कौतुकाची थाप. रोह्याच्या मुख्य रस्त्यानं घेतला मोकळा श्वास. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात रोहा नगरपालिका आज ॲक्शन मोडवर पाहायला मिळाली. अनेक दिवसांपासून होणाऱ्या सोशल मीडियावर चर्चा, अपघात, रस्त्याची वाहतूक कोंडी या समस्या लक्षात घेता खासदार तटकरे यांनी रोहा मुख्याधिकारी यांना योग्य ते नियोजन करून सक्त कारवाई करायचा आदेश दिले होते. त्याची आज प्रत्यक्षात अंमलबजावणी झालेली पाहायला मिळाली. रोहा पोलीस स्टेशन, रोहा वाहतूक पोलीस यांच्या साहाय्यानं नगरपालिकेनं रस्त्यावर असलेल्या अनधिकृत टपऱ्या, गाड्या तसेच व्यापाऱ्यांच्या अनधिकृत वाढीव बांधकामावर आज अखेर सक्त कारवाई करून फावडा फिरवलेला पाहायला मिळाला. त्यामुळे रोह्यातील रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला. रोह्यातील मुख्य रस्ता मोकळा झाल्यामुळे याचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तसेच अनेक समस्यांना पूर्णविराम मिळणार आहे. यामुळे रोहेकर नागरिकांकडून रोहा नगरपालिकेला कौतुकाची थाप मिळून सार्वत्रिकरित्या कौतुक होत आहे.